ऑपरेशन सिंदूर थांबलं नाहीच, चालूच आहे. वायुदलानं केलं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे चालू राहील ते लवकरच कळवू, अशीही दिली माहिती. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी बैठक. 2 तास चाललेल्या बैठकीमध्ये तिन्ही दलांचे प्रमुख, संरक्षण मंत्री आणि परराष्ट्र मंत्र्यांचीही उपस्थिती. भारताच्या लष्करी कारवाईमुळे पाकिस्तानी लष्कराच्या मुख्यालयात धडकी भरली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं वक्तव्य. काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काम करेन, शस्त्रसंधीनंतर अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याचा अभिमान वाटतो, ट्रम्प यांची एक्सपोस्ट. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि अमेरिकेकडून शस्त्रसंधीची घोषणा यावर चर्चा करायची आहे, असाही पत्रात उल्लेख. भाजपनेच पंतप्रधानांचा राजीनामा मागावा, संजय राऊतांची मागणी. तर शस्त्रसंधीची घोषणा करणारे ट्रम्प कोण असा सवाल. देशाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सर्वपक्षीय बैठक बोलावण्याचीही केली मागणी. शस्त्रसंधीनंतर जम्मू काश्मीरसह अमृतसर, जैसलमेरमधील बाजारपेठा खुल्या, जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. तर पाकिस्तान विरोधात नागरिकांमध्ये मात्र तीव्र संताप. जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवर असलेल्या सलाल धरणाचे पाचही दरवाजे उघडले. पाकिस्तानच्या अनेक भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना अंतरिम सरकारचा मोठा दणका. दहशतवाद विरोधी कायद्यांतर्गत अवामी लीग पक्षावर बंदी. रशिया आणि युक्रेनमध्ये यांच्या 15 मे पासून इस्तांबुलमध्ये चर्चा सुरू होणार. युरोपियन देशांच्या दबावानंतर चर्चेला मंजुरी. पुतीन आणि झेलेन्स्की चर्चेसाठी प्रतिनिधी पाठवणार.
राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यांवर सक्ती करता येणार नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. तर हिंदी शिकायची असेल तर दिल्लीत शिका, याचिकाकर्त्यांना ठणकावलं. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या नव्या पुतळ्याचं लोकार्पण. शिल्पकार राम सुतार यांचं मुख्यमंत्री फडणवीसांकडून विशेष अभिनंदन. सिद्धिविनायक मंदिरात आजपासून हार नारळ तर तुळजाभवानी मंदिरात पर्स आणि बॅग नेण्यास बंदी. शिर्डीच्या साई मंदिरात फुलं आणि इतर हार स्कॅन होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.